शिक्षणाची अट नाही, वयाची अट नाही, डिग्री नाही, अनुभव नाही, फक्त एक योग्य निर्णय हवा. आज प्रत्येक घरात दोन गरजा सारख्याच आहेत, आरोग्य आणि उत्पन्न. या दोन्ही गोष्टी एकाच प्लॅटफॉर्मवर देणारी ISO certified व 100% कायदेशीर, 2016 पासून कार्यरत असलेली भारतीय कंपनी म्हणजे समर्थ सक्सेस लाईफ. समर्थ सक्सेस लाईफ म्हणजेच एक कम्प्लीट आयुर्वेदिक हेल्थ इकोसिस्टम, जसं की सक्सेस ऑर्थो पावडर आणि विटॅमॅक्स कॅप्सूल. मानदुखी, पाठदुखी, कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी अशा अनेक त्रासांवर आमचे प्रोडक्ट प्रभावी आहे. आयुर्वेदिक इन्ग्रेडियंट्स पासून तयार केलेले हाडे व सांधे मजबूत करणारे हे सर्व प्रोडक्ट्स रोजचे वापरायचे आणि रिपीट डिमांडिंग आहेत. ते फक्त प्रोडक्ट्स नाही, तर स्वतःचा बिझनेस बिल्ड करायची संधी आहे. तुम्ही पार्ट टाइम, फुल टाइम किंवा घरून काम करून स्वतःची ग्रोथ करू शकतात. काम वाढेल तसं प्रोडक्ट रिवॉर्ड्स आणि मोठ्या अचिव्हमेंट बोनस मिळतात. जर तुम्हाला आरोग्य आणि उत्पन्न दोन्ही हवं असेल, तर समर्थ सक्सेस लाईफ तुमच्यासाठी योग्य संधी ठरू शकते. आजच संपर्क करा समर्थ सक्सेस लाईफ. इथे फक्त आरोग्य नाही, तर रोजगाराच्या नव्या संधी मिळतात.